धुळे मनपा प्लास्टिक मुक्त पथकाकडून मनोज प्लास्टिक येथे प्लास्टिक आढळल्याने पाच हजार रुपयाचा दंड. याबाबत वृत्त असे की धुळे शहरात प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिकचे प्रमाण वाढले असून त्या अनुषंगाने मनपा प्लास्टिक मुक्त पथकाकडून आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच कंदील परिसरातील शिवाजी मार्केट येथील मनोज प्लास्टिक या दुकानात कारवाई करण्यात आली. यावेळेस प्लास्टिकचे मोठ्या प्रमाणात आढळून आल्याने मनोज प्लास्टिकचे मालकास आतापर्यंत पहिल्यांदाच दंड ठोठावण्यात आला असून सदरचा दंड हा पाच हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात आला. यावेळी मुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वसावे, प्लास्टिक पिशवी पथक प्रमुख लक्ष्मण पाटील, स्वच्छता निरीक्षक संदीप मोरे, साईनाथ वाघ, महेंद्र ठाकरे, गजानन चौधरी, रुपेश पवार, चेतन अहिरे, गौरव माडी, संदीप वाघ, इजाज शेख, अख्तर शेख, मनीष आगाव, जुनेद अन्सारी, घनश्याम जाधव, सिद्धांक जकांदार आदी सर्व पथकाने सदरची कारवाई केली.
नॉन वोवन बॅग जा ना संदीप मध्ये जा ना, त्याला मदत कर.
क्या क्या हाँ, क्या सर?
ये नॉन वोवन बैग बैन है, बताओ नोटिफिकेशन बताओ.
चालू है सर ये. हाँ, मैं दिखाता हूँ.
हाँ
भावेश फोन दे बेटा मेरे को. सर सर चालू है, ये पूरा चालू है, नॉन वोवन बैग पूरा चालू है सर.
आणि त्यांचंही म्हणणं बरोबर, त्यांचंही म्हणणं बरोबर, जे चालू आहे वो चालू आहे.
और सर अभी ये धुलिया में बन रहा है अपना, परवानगी है ना, ये दिखा रहा
हाँ बताओ. हाँ. ये माझी वसुंधरा के पोर्टल पे से वो नॉन वोवन बैग की बंदी ना, वो निकाल के बताइए.
है. अगर रहेगा ना, मैं मेरा माल रखा है पूरा दुकान में सामने रखा है, मैं खुद जमा करा दूंगा. नॉन वोवन का खुद का मैं जमा करा दूंगा
एम सी शिंदे साहेबांना फोन लावा, विचारा.
सर. ये आप पढ़ो ना दो मिनट.
हे काय हे आहेत ना, हे काय विचार हे बघ, जुने त्यांचे आहेत.